मंडळी, छत्रपती संभाजीनगरमधील आंतरजातीय लग्नातून झालेल्या हत्येचं प्रकरण ताजं असतानाच काल उरणमध्ये प्रेमसंबंधातून एका 20 वर्षीय तरुणीची हत्या झाल्याचा प्रकार समोर आलाय. त्यातही आता स्थानिक पुढाऱ्यांकडून हे लव जिहादचं प्रकरण आहे असा संशय व्यक्त केला. yashashree shinde असं त्या 20 वर्षीय तरुणीचं नाव असून अत्यंत निर्घृणपणे तिची हत्या करण्यात आलेली आहे. आरोपीनं हत्येनंतर तिच्या गुप्तांगावर वार करून तिच्या शरीराचे अवयव कापले, तिच्या चेहऱ्याचा चेंदामेंदा केला, झुडपात तिचा मृतदेह फेकून दिला. प्रथमदर्शनी यशस्वीचा मृतदेह पाहणाऱ्या लोकांच्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला होता. आता इतक्या कोवळ्या वयात यशस्वी सोबत नेमकं काय घडलं? उरणचं हे लव जिहाद संशयित प्रकरण नेमकं काय, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काल 27 जुलै रोजी दुपारी उरण पनवेल महामार्गावरील उरण कोटनाका पेट्रोल पंपाजवळील झुडपात स्थानिकांना छिन्न विच्छिन्न अवस्थेत पडलेल्या एका मुलीचा मृतदेह आढळून आला. छिन्न विच्छिन्न म्हणजे त्या मृतदेहाचे हातपाय कापलेले होते, तिच्या सर्वांगावर चाकूचे वार केलेले होते आणि चेहऱ्याचा चेंदामेंदा केलेला होता. ते दृश्य बघणाऱ्या लोकांचा नुसता थरकाप झाला होता. त्यानंतर पुढं त्यांनी तात्काळ पोलिसांना खबर दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी मागच्या दिवसातल्या काही मिसिंग कंप्लेंट पाहिल्या. त्यानंतर त्यांना 25 जुलै रोजी yashashree shinde नावाची तरुणी गायब झाल्याची कंप्लेंट रजिस्टर झाल्याची माहिती मिळाली. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि FIR मध्ये नोंद असलेल्या वर्णनावरून तो मृतदेह यशस्वीचा असल्याची खात्री झाली आणि पोलिसांनी मग यशस्वीच्या कुटुंबियांना संबंधित घटनेची माहिती दिली. त्यांनी जेव्हा यशस्वीच्या मृतदेहाची अवस्था पाहिली तेव्हा तिच्या आई-वडिलांच्या तोंडातून सुरुवातीला एकही शब्द फुटला नाही. पण काही काळानंतर यशस्वीच्या वडिलांनी हे काम त्यानेच केलंय, आम्हाला खात्री आहे असं म्हणत एका विशिष्ट समाजातील युवकाचं नाव घेतलं. त्यांनी घेतलेलं नाव ऐकल्यानंतर पोलिसांनी त्यांना शांत केलं आणि पहिल्यापासून सगळं प्रकरण नीट सांगा म्हणून विनवणी केली. तेव्हा यशस्वीच्या वडिलांनी पोलिसांना सगळी सविस्तर माहिती दिली. त्यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार उरण शहरातील NI high school समोरील प्रतीक अपार्टमेंटमध्ये यशस्वीचं कुटुंब राहतं. yashashree shinde ही तिथं तिचे आई वडील आणि दोन धाकट्या बहिणींसह राहत होती. ती नुकतीच नवी मुंबईतील एका खासगी कंपनीत जॉबला लागली होती. पण यशस्वी जेव्हा 14-15 वर्षांची होती तेव्हा म्हणजेच 2019 साली दाऊद शेख नावाचा तरुण तिला खूप त्रास द्यायचा. त्यावेळी तिच्याशी गैरवर्तन, अश्लील चाळे करणे व तिला ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी दाऊद शेख नावाच्या तरुणावर यशस्वी आणि तिच्या घरच्यांनी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद केला होता.
दरम्यान त्या प्रकरणी पोलिसांनी दाऊद शेख याला अटक करून तुरुंगात डांबलं होतं. त्यानंतर तो बराच काळ तुरुंगातच होता, पण त्या संपूर्ण काळात त्याच्या मनात यशस्वी आणि तिच्या कुटुंबाबद्दल भयंकर चीड निर्माण झाली होती. तो रात्रंदिवस यशस्वीचा बदला घेण्याचा विचार करत होता. दरम्यान हे जुनं प्रकरण समोर आल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या तपासाची दिशा बदलली. पुढं त्यांनी यशस्वीच्या नंबरची कॉल डिटेल्स काढले तेव्हा त्यांना कळलं की यशस्वी एका नंबरवरून सातत्यानं बोलायची. जेव्हा त्या नंबरची अधिक डिटेल्स काढण्यात आली तेव्हा कळालं की तो नंबर दाऊद शेखच्या नावावर रजिस्टर आहे. पण ज्या पोराविरुद्ध यशस्वीने पोलिसात तक्रार दाखल केली होती त्याच्याशी यशस्वी का बोलत होती हे पोलिसांना कळत नव्हतं. दरम्यान त्या प्रकरणी थोडं अधिक खोलात जाऊन चौकशी केली तेव्हा पोलिसांनी काही गोष्टींचा अंदाज लावला. जसं की दाऊदच्या मनात यशस्वीबद्दल चीड होती, पण यशस्वीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्यासाठी तो गेल्या 5 वर्षांपासून प्लॅनिंग करत होता असं पोलिसांनी अंदाज लावलाय. दरम्यान पुढं तुरुंगात जामिनावर सुटल्यानंतर त्यानं वेगवेगळी कारणं शोधून पुन्हा यशस्वीशी बोलणं सुरू केलं. त्यानं केलेल्या कृत्याची माफी मागितली, तिच्याशी मैत्री केली आणि तिला पुन्हा प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. त्यानंतर यशस्वी तासन तास त्याच्याशी फोनवरून बोलायला लागली होती असाही प्राथमिक अंदाज पोलिसांनी बांधलाय. तर दुसरी शक्यता अशी की तो यशस्वीला बदला घेण्याच्या उद्देशाने धमकी देण्यासाठी कॉल करत असेल. पण दोघातल्या कॉलचं टायमिंग बघता पहिली शक्यता हत्येच्या मोटिव्ह जवळ घेऊन जाणारी वाटत होती. आणि विशेष म्हणजे यशस्वीच्या कुटुंबियांचा तसाच आरोप होता. आता 25 जुलै रोजी यशस्वी गायब झाली. त्या दिवशी नेमकं काय घडलं ते पाहू. मंडळी, यशस्वी बेलापूरच्या एका कॉल सेंटरमध्ये काम करत होती हे तुम्हाला सांगितलं. दरम्यान 25 जुलै 2024 रोजी म्हणजेच गुरुवारी दुपारी 1:30च्या सुमारास ती कामावर जाण्यासाठी म्हणून पनवेल स्टेशनच्या दिशेनं गेली. त्यानंतर सायंकाळी साधारण 4:30 नंतर तिचा फोन अचानक बंद पडला आणि त्यानंतर यशस्वी कोणालाच दिसली नाही. तिचा फोन लागत नाही म्हणून तिच्या कुटुंबियांनी तिचा शोध घेतला आणि त्यानंतर पोलीस ठाण्यात यशस्वी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. त्यानंतर पोलिसांनी लागलीच तिचा कसून शोध सुरू केला. त्या दरम्यान तिचे फोन रेकॉर्ड तपासण्यात आले. त्यातून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. जसं की यशस्वी बेपत्ता झाल्यानंतर गुरुवारी त्याच दिवशी दुपारी 3 वाजता तिचा फोन पूर्णपणे बंद व्हायच्या आधी तिने एका मैत्रिणीला फोन करून मी संकटात आहे, मला कोणीतरी मदत करा, मला वाचवा असं सांगितलं होतं. दरम्यान त्या मैत्रिणीने ती माहिती पोलिसांना दिली होती, पण खूप शोध घेऊनही यशस्वी सापडली नाही. त्या काळात पोलिसांनी अधिक तत्परता दाखवली असती तर आज यशस्वी जिवंत असती असा आरोप आता तिच्या नातेवाईकांनी पोलिसांवर केला आहे. दरम्यान पोलीस तिचा शोध घेत असतानाच रेल्वे स्थानकाजवळील झुडुपात एक मृतदेह आढळून आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावेळी यशस्वीच्या प्रायव्हेट पार्ट्सवर अनेक वार करण्यात आले होते.
तिच्या छातीवरही अनेक ठिकाणी खुणा होत्या. सर्वात वाईट अवस्था तर तिच्या चेहऱ्याची केली होती. दगडाने चेहऱ्याचा पार चेंदामेंदा करण्यात आला होता. हत्येपूर्वी यशस्वीवर बलात्कार करण्यात आला होता अशीही शक्यता आता व्यक्त केली जाते. हे हत्या प्रकरण उघडकीस आल्यानंतर तरुणीच्या नातेवाईकांनी अक्षरशः आक्रोश व्यक्त केला. काल उरणकरांनी बाजारपेठा बंद ठेवून निषेध नोंदवला. जोवर आरोपीला अटक होणार नाही तोवर यशस्वीचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली होती. दरम्यान आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे आणि अटक केल्यानंतर त्याला तात्काळ फाशीची शिक्षा करण्याची मागणी लावून धरली आहे. त्या प्रकरणी संशयित आरोपी दाऊद शेख हा बँगलोर येथील असल्याचं सांगितलं जात होतं. पुढे पोलिसांनी तपासाचा वेग वाढवून दाऊदला महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरून अटक केल्याचं कळत आहे. आता पोलीस त्या प्रकरणी पुढील तपास करतायत. काल संध्याकाळी उशिरा सदर तरुणीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. आज उरण आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी त्या घटनेचा निषेध व्यक्त करून मोर्चे काढण्यात येत आहेत. तर अशी सगळी करुण कहाणी आहे yashashree shinde या तरुणीची. संबंधित घटनेबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.